लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अद्वैतची आता मात्र चांदेकरांच्या घरातून खऱ्यांच्या घरात एन्ट्री मालिकेमध्ये आणणार जबरदस्त ट्विस्ट. इकडे आता कला अद्वैतला एकाच रूममध्ये बंद करत संगीताने खूप मोठा उडवला असतो धडाका. शेजारच्या बायका आणि सगळेजण चांदेकर अद्वैत चांदेकर याला पाहायला येतात. इकडे आता कलाचं कौतुक करतात, पण त्याच वेळेला अद्वैतची जेव्हा खऱ्यांच्या घरामध्ये जावई म्हणून एंट्री होणार तिथून मालिका एका वेगळ्या टर्नवरती येणार आहे. आता अद्वैत ज्या वेळेला खऱ्यांच्या घरात येणार तेव्हा नेमकं काय घडणार आणि असं काय घडणार आहे ज्याच्यामुळे अद्वैतची खऱ्यांच्या घरामध्ये असलेली एंट्री मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आणणार आणि संगीता नक्की काय धडाका करणार ज्याच्यामुळे अद्वैत कला कायमचे एकत्र येणार, हे मात्र या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. फायनली आता मात्र कला आपल्या घरी जायला निघते. रोहिणी तिला चिडवत असते, काय मग कला, तोंडावरती खूपच तेज आलंय तुझ्या, असं म्हणत आता ती कलाला मुद्दाम चिडवत असते. त्याच वेळेला सरोज म्हणते, काय चाललंय तरी काय, म्हणजे या घरामध्ये अजिबात कोणाला शिस्त नाहीये. अद्वैतला ओट्स भिजत टाकायचे आहेत, ते कुणी टाकलेच नाहीत. कला सांगते, कारण तो माझ्यासोबत माझ्या माहेरी येतो आहे म्हणून जेवायला तो इकडे नसणार आहे म्हणून मी ओट्स टाकले नाहीत. यावरती सरोज म्हणते, काय ग तो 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 काय बोलते आहेस, अद्वैतला अद्वैत सर म्हणत जा, त्याला एकेरी नावाने उल्लेख केलेला मला नाही आवडणार. यावरती आता मात्र आबांना काही हे आवडत नसलं तरी सरोजला कोण बोलणार, सरोजच्या नादी कोण लागणार, म्हणून आता आबा आणि प्रदीप गप्प बसतात. तोपर्यंत तिकडे अद्वैत येतो. त्यावेळेला मात्र आता इकडे सरोज म्हणते, तो कुठेही येणार नाहीये. अद्वैत म्हणतो, आज मी कलाच्या माहेरी चाललेलो आहे, म्हणजे मी खऱ्यांच्या घरी चाललोय. आता मात्र धक्का बसण्याची वेळ आलेली असते ती म्हणजे सरोजवती. मोठ्या टेचामध्ये अद्वैत कुठेही जाणार नाही असं ओरडून ओरडून सांगणाऱ्या सरोजला आता मात्र धक्का बसतो ज्या वेळेला अद्वैत सांगतो मी खऱ्यांच्या घरी चाललोय. आणि मात्र आता इकडे मग लगेचच सगळेजण अवाक होतात की अद्वैतने इकडे सरोजला न सांगता हा प्लॅन केलाय. आता मात्र सरोजला पण खूप राग येतो. ती रागारागाने अद्वैतकडे पाहते आणि आता सगळं मनमानी चालणार का असं म्हणत ती रागाने खरं तर कलाचकडे पाहायला लागते. त्यावेळेला कला म्हणते, कसं आहे ना अद्वैत सर, एक काम करा, तुम्ही नाही आलात तरी चालेल. अद्वैत म्हणतो, हे काय नवीन नाटक, मी तुला काल म्हटलंय ना मी येणार म्हणून, मला चांदेकरांची इज्जत जपणं जास्त महत्त्वाचं वाटतं, तुझं हे नको म्हणणं तुझं जवळच ठेव, मी तुझ्यासोबत येणार. आणि हे काय नवीन अद्वैत सर अद्वैत सर लावलेलं आहेस, मला एकेरी अद्वैत म्हण. यावरती आता मात्र सरोजला जबरदस्त धक्का बसतो. सरोज म्हणते, अद्वैत काय चाललंय, तू जाणार मला बोलला नाहीस. यावरती अद्वैत म्हणतो, आबांनी मला सांगितलं की आपल्याला चांदेकरांची परंपरा जपायची असेल तर हे सगळं करायला पाहिजे, म्हणून मला जायला पाहिजे, असं म्हणत मात्र आता अद्वैत इकडे सरोजला नाराज करतो. त्यानंतर अद्वैत आणि कला जोडीनच खऱ्यांच्या घरी जायला निघतात. ज्या वेळेला संगीताला समजतं की अद्वैत आणि कला येणार आहेत तिला खूप आनंद होतो. हे करू की ते करू. दिनकर म्हणतो हो, पण अद्वैतराव इकडे आल्यावरती आपल्याला जरा जपून वागायला पाहिजे, कारण कसं आहे ना, आधीच आपण त्यांच्यावरती खूप अन्याय केलेला आहे. त्यावरती संगीता म्हणते मी तर त्यांची हात जोडून माफी मागायला तयार आहे, जेणेकरून माझ्या कलाच्या बाबतीत कोणताही चुकीचा निर्णय त्यांनी घ्यायला नको. दिनकर म्हणतो हो, आपल्या कलाला सुखी ठेवण्यासाठी आपण त्यांच्या पाया पडू, काही हरकत नाहीये, असं म्हणत दोघं जण आतुरतेने अद्वैतची वाट पाहत असतात. आता मात्र अद्वैत खऱ्यांच्या घरी येतो. अद्वैत खऱ्यांच्या घरी येणार म्हटल्यावरती चांदेकरांचा इतका मोठा एम्पायरचा मालक अद्वैत चांदेकर हा आपल्या गल्लीत येणार म्हटल्यावरती सगळे आजूबाजूची लोक येतात आणि संगीताला म्हणतात असं कसं, तुमच्या जावयाची पहिलीच घरात एंट्री आहे ना, तुम्ही असं कसं त्यांना घरात घेणार, त्यांना तुम्हाला उखाणा बोलायला सांगायला पाहिजे. मग अद्वैत आता असा एकदम विचित्र उखाणा घेतो आणि मग कलाला पण उखाणा घ्यायला सांगतात. कला पण विचित्र उखाणा घेते. दोघं जण तोडीस तोड उखाणा घेतात. अखेर आता संगीता आणि दिनकर दोघांचं स्वागत करतात. संगीताला यांना कुठे ठेवू आणि कुठे नको, पण हे सगळं करत असताना नैनीला लपवणं हा एक टास्क असतो, कारण नैनी जर आता अद्वैतच्या समोर आली तर आत्तापर्यंत जे सगळं नॉर्मल चाललंय ते सगळं बिखरेल. त्यामुळे नैनाला लपून जायला सांगितलं जातं आणि काजलला तिच्यावरती लक्ष ठेवायला सांगितलं जातं. काजल म्हणते एक लक्षात घे, आता जर कलाताई इकडे आले आणि तू नाटक केलंस ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. जर अद्वैतला समजलं की तू इकडे आहेस तर मात्र मी तुला स्वतः हकलून लावीन या घरातून. नैना सांगते तू शहाणपणा करू नकोस कलाताईची चमची, हे बघ हे माझं पण घर आहे. त्यावरती काजल सांगते घर तुझं ना होतं, तू तुझं घर मानलं नाहीस म्हणून आज ही अवस्था झालेली आहे. त्यामुळे निमूटपणे अद्वैत आणि कलाताई जाईपर्यंत तुला इथे लपून राहायचं आहे. जर का तू शहाणपणा करून बाहेर आलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत आता इकडे काजल नैनाला लपवून ठेवते आणि एका रूममध्ये छोट्या खोलीत बंद करते, गुपचूप सगळं करत असते. तोपर्यंत आता कला घरी येते खरी आणि त्यानंतर इकडे आता ती विचार करत असते इथे आल्यावरती काही गोष्टी घडल्या उगाचच चुकीच्या तर माझ्या आई वडिलांचा याने अपमान केला तर मात्र मला चालणार नाही. त्याच वेळेला मात्र आता संगीता सांगत असते ही बघा ही आमच्या कलेची रूम आहे, या रूममध्ये तुम्ही जा. आता अद्वैत सांगत असतो नाही मी इकडे हॉलमध्येच थांबेन. त्यावरती संगीता म्हणते असं काय करताय, आपल्या इथे आजूबाजूची लोक वगैरे येत असतात, या सगळ्यांनी जर का तुम्हाला इथे आलेलं पाहिलं तर मात्र खूप गडबड होईल आणि त्यामुळे तुम्ही असं काही करू नका. आता कलाचा नाईलाज होतो, तिकडे चांदेकरांची इभ्रत जपण्यासाठी खऱ्यांच्या घरी आलो, आता खऱ्यांच्या घरी नामुष्की टाकण्यासाठी मला हिच्यासोबत राहावं लागेल. आणि मग तो रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती कला म्हणते तू आणि इथे, यावरती अद्वैत म्हणतो तुझ्या घराला इनमिन चार खोल्या आणि त्यात तुझ्या आईने मला इकडे पाठवलंय, मला काही हौस नव्हती इकडे येण्याची.
असं म्हणत चिडलेला अद्वैत आता कलावरतीच राग काढायला लागतो. कला म्हणते, हे काय सांगण्याची गरज नाहीये, माझ्या घरात चार खोल्या आहेत, मी वर्षानुवर्ष इथेच लहानाची मोठी झाले. असं म्हणत दोघं जण आता इथे भांडत बसतात. आणि आता कला विचार करते, हे काय आईचं नवीन नाटक, याला आतमध्ये का पाठवलं? म्हणून ती संगीताला म्हणते, काय गं आई, तू याला इथे का खडूसला पाठवलं आतमध्ये? संगीता म्हणते, म्हणजे काय, तुमच्या घरामध्ये जे चालतं ते इथे चालणार नाही. तिकडे तू स्टोर रूममध्ये राहतेस, पण इथे आपल्या घरात चार खोल्या आहेत. चार लोकांना समजलं तर आपली नामुष्की होईल आणि उगाच चांदेकरांची पण इज्जत जाईल. चांदेकरांची इज्जत म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत त्या रूममध्ये राहायला तयार होतो. आता संगीताने बरोबर डाव साधलेला असतो. आता तोपर्यंत इकडे आता दिनकर सुद्धा अद्वैतची माफी मागायला येतो. अद्वैतराव मला माफ करा, म्हणजे आमच्या लग्नामध्ये जे काही घडलं आमची खूप मोठी चूक होती, पण या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला माफ करा असं म्हणत तो अद्वैतची आता पाय पकडून माफी मागायला लागतो. त्यावेळेला संगीता पण येते आणि म्हणते, खरंच म्हणजे तुमचं मन मोठं आहे, तुम्ही इतकं सगळं होऊन सुद्धा आमच्यावरती विश्वास ठेवलात, आमच्या मुलीला तुम्ही जपताय आणि इकडे आलात, यासारखं दुसरं सुख नाही, खरंच आम्हाला माफ करा. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघा, माझा कितीही राग असला ना तुमच्या लोकांमध्ये तरी तुम्ही माझ्या आई वडिलांच्या वयाचे आहात आणि काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माझ्या पायाला हात लावू देऊ शकत नाही, तुम्ही उठा बरं, असं म्हणत अद्वैत मनाचा मोठेपणा दाखवतो आणि हाच कलाला भावतो. इथूनच अद्वैत आणि कला यांच्या नात्याची खरी सुरुवात होते आणि आता मात्र अद्वैतने कलाचं मन जिंकलेलं असतं. अद्वैत आणि कला आता मात्र इथूनच एकत्र संसाराची सुरुवात करणार असतात. संगीताने भन्नाट युक्ती करत अद्वैत कलाला एकाच खोलीत झोपायला लावून त्यांच्यामधली भांडणांचा आता अंत केलेला असतो आणि अद्वैतचा चांगुलपणा कलासमोर येतो आणि खरांच्या घरामध्ये दोघांची एंट्री झाल्यामुळे मात्र आता मालिकेमध्ये जबरदस्त टर्न अँड ट्विस्ट येणार असतो. मालिकेतले असेच जबरदस्त टर्न अँड ट्विस्ट पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.